श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर जर बघा, आज आहे गुरुवार आणि गुरुवार माझं सकाळचं कसं चाललेलं असतं, स्वामी समर्थांच्या पूजेनेच माझ्या दिवसाची सुरुवात होते. तुम्ही बघू शकता, दाराशी अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली आहे मी. इकडच्या बाजूला स्वस्तिक काढलेला आहे. आणि बघा, रात्रीच्या प्रसादासाठी आमरस बनवते आणि त्यासाठी मला मदत करते माझी मुलगी. आणि बघा, आंबे वगैरे स्वच्छ धुवून घेतले. इकडे बघा, ती अशी आंबे हे करून घेते म्हणजे व्यवस्थित रस पडेल. इकडे बघा, पनीरची भाजी वगैरे बनवणार आहे मी. जास्त असा काही व्हिडिओ काढला नाही आहे, फक्त थोडं थोडं हे केलं आहे. इकडे बघा, संध्याकाळी अशी पूजा वगैरे परत करून घेतली आणि जेवण वगैरे तुम्ही बघू शकता. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. श्री स्वामी समर्थ.